हा, मग मेलवर किती वर गेला तुझा ओबीसीचा? हा, मग 36 आहे तुझे.
मग आम्ही मुली आहो ना.
संपला. तुझा संपला.
आम्ही मुली
हा. मुली आहेस तर म्हणजे काय झाला? तर सर्वसाधारण वाल्यावर तुम्ही उपकार करून राहिले का?
सर, मुलींना फिमेल रिझर्वेशनची गरजच नसते.
मुली आहे? गरज नसते?
मुलींना मुली दाखवायची गरज काय आहे?
अरे, गरज असल्याशिवाय मग दुसऱ्याचा नाही होईल का नुकसान?
अरे पण
अरे, नुकसान दुसऱ्याचं नाही होत का?
मुली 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 मुलींमध्ये कॉम्पिटिशन कसं करते मुली?
अरे, दोन कॉम्पिटिशन आहे. एक मुली मुलींचा फॉर्म, तिला आरक्षण घ्यायचं नाही, मुलींचं आरक्षण तिला घ्यायचं नाही आहे, तिला तिथं क्वालिफाय करायचं आहे.
मग हे सर्व नियम त्या याच्यात लिहिलेले पाहिजे, तसे नियम दिले नाहीये.
कुठले? नाही, तर ते नियम नाही. तुम्ही कोर्टात जाऊ शकता, कोर्टात जाऊ शकता.
नियम नाहीयेत, आमची चुकी नाहीये.
आमची चुकी नाही. आमच्याकडे आमचा डाटा आम्ही बनवलेला नाही आहे.
सर, पेपरची डेट आली, आम्ही हलू शकत नाही.
तो महा IT कडून डेटा आलेला आहे, ती आमची चूक नाही आहे.
महा IT वाल्यांनी 15 दिवस पर्यंत त्याचेच फॉर्म
तो आमचा संबंध नाही. तुम्ही ऑनलाईन भरलेले आहेत ते महा आयटीला काय बोलायचं बोला.
सर, आमची चुकी नाहीये, आम्ही हलणार नाहीये.
हा, हलणार नाही तर थांबा तिकडे.
ठीक आहे.
हा काही आंदोलनाचा भाग नाही आहे, ही आमची चुकी नाही आहे.
फिमेल रिझर्वेशन मध्ये गेले ना.
हा, मग तुम्ही जा तिकडे कोर्टामध्ये जायचं दावा करायचा.
मग अकोल्याचं कशाला भरला आम्ही फॉर्म?
ते उत्तर देतील, काय उत्तर दिलं
आमचं नाही हमीपत्र लिहून द्या.
तुम्ही का नाही लिहून दिले पहिल्या दिवशी?
आमच्या तुमचं काम होतं.
आता काही गरज नाही. आम्ही जेव्हा परीक्षा होईल, निवडीच्या वेळेस ते सगळे प्रमाणपत्र भरून नाही नाही नाही.
तुमचं काम होतं हमीपत्र घेणं आमच्याजवळ. डॉक्युमेंट मग डॉक्युमेंट मध्ये काढायचं होतं आम्हाला.
आम्हाला तुम्ही नियम शिकवू नका. ते आम्हाला ते शिकवू नका. नियम शिकवू नका.
नाही सर, आम्हाला नाही.
तुम्ही तुमच्याकडे आहे, तुम्हाला जेवढं समजते तिकडे जायचं, कुठं जायचं तिकडे जायचं.